Did you know Shankaran Pillai had children?
तुम्हाला माहिती आहे का शंकरन पिल्लईला मुलं होती? त्याला मुलं होती.
It's a sweet secret.
हे एक गोड गुपित आहे. एक दिवस रविवारी शंकरन पिल्लईनं त्याच्या तीन मुलांना बोलवलं आणि त्यांना म्हणाला, तुम्ही बिनकामाचे आहात, तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगलं करा. जर तुम्ही चांगल्या गोष्टी कराल तर चांगल्या गोष्टी तुमच्याकडे परत येतील.
Yeah. Accent acha hai? So,
आणि ही मुलं काही वेगळीच होती. ते म्हणाले, बाबा, चांगल्या गोष्टी म्हणजे काय? चांगल्या गोष्टी कशा करायच्या? कारण असा विचार त्यांच्या मनात कधी आला नव्हता. आम्ही चांगल्या गोष्टी कशा करू शकतो? चांगली गोष्ट म्हणजे काय? त्यांनी विचारलं. तो म्हणाला, किमान एखाद्या म्हातारीला रस्ता ओलांडायला मदत करा, किमान एवढं तरी चांगलं काम करा. मग ते निघाले. संध्याकाळी परत आले तर शंकरन पिल्लईनी विचारलं, तुम्ही काही चांगलं केलत का? त्यानं मोठ्या मुलाला विचारलं. तो म्हणाला, हो बाबा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी एका म्हातारीला रस्ता ओलांडायला मदत केली. छान केलंस माझ्या बाळा. त्यानं दुसऱ्या मुलाला विचारलं. तो म्हणाला, मी सुद्धा एका म्हातारीला रस्ता ओलांडायला मदत केली. त्यानं विचार केला, दोघेही? कदाचित दोन म्हाताऱ्या असतील, ठीक आहे. त्यानं तिसऱ्या मुलाला विचारलं. तो म्हणाला, मी सुद्धा मदत केली एका म्हातारीला रस्ता ओलांडायला. तो म्हणाला, तुम्ही सगळे, तुम्हाला आज तीन म्हाताऱ्या सापडल्या रस्ता ओलांडून द्यायला? ते म्हणाले, तीन कोण म्हणतंय? आम्ही सगळ्यांनी मिळून एकीला मदत केली. काय, एका म्हातारीला रस्ता ओलांडायला तीन तरुण मुलांची गरज पडली? नाही, आम्ही तिघेही पुरेसे नव्हतो. आमचा चुलत भाऊ रामू, आम्ही त्याची पण मदत घेतली.
त्यांनी विचारलं, हे काय आहे? एका म्हातारीला मदत करायला तुम्ही तिघं आणि रामूसुद्धा? तो म्हणाला, होय, तुम्हाला माहीत नाहीये ह्या म्हाताऱ्या बायका किती हट्टी असू शकतात ते. तिला रस्ता ओलांडायचाच नव्हता. मग आम्ही चौघांनी तिचे हातपाय धरले.
So a lot of good things are being done in the world.
तर जगात खूप चांगल्या गोष्टी केल्या जात आहेत. एक फूल तुम्हाला सुगंध द्यायचा विचार करत नाही, त्याचा तसा हेतू नाहीये. एक झाड तुम्हाला ऑक्सिजन द्यायचा विचार करत नाहीये, त्याच्या मनात तसा हेतू नाहीये. गांडूळ तुमच्या पिकांसाठी जमिनीला सुपीक करण्याचा विचार करत नाहीये, त्याच्या डोक्यात तसा हेतू नाहीये, त्याला डोकंच नाहीये. पण ते जे काही करतायत ते चांगल्या गोष्टी करतायत, होय की नाही? ते जे काही करतात, ज्या पद्धतीने जगतात, खाल्लं तरी ते चांगल्या गोष्टी करतायत, मलमूत्र सोडलं तरी चांगल्या गोष्टी करतायत, असंय की नाही? कारण ते फक्त स्वतःचं काम करतायत, ते त्यांच्या स्वभावानुसार जगतायत, म्हणून त्यांना चांगल्या गोष्टी करण्याचा विचार करावा लागत नाही. फक्त माणसंच त्यांच्या मानवी स्वभावानुसार जगत नाहीत, म्हणून त्यांना चांगल्या गोष्टीचा विचार करावा लागतो. आणि ते अशा चांगल्या गोष्टींचा विचार करतात ज्या बऱ्याच जणांना असह्य होतात.
Hmm? So,
तर हे तुम्ही चांगल्या गोष्टी करण्याबद्दल नाहीये. जर तुमची माणुसकी फुलली, जे आवश्यक आहे ते तसंच घडेल. जसं एक फूल उमलावं तसं. तुम्हाला त्याला सांगावं लागत नाही की हवेत सुगंध सोड, ते तसंच घडून येईल. कोणीही ते थांबवू शकत नाही. फुलाचं कौतुक करायला कोणी असो किंवा नसो, तरीही तोच सुगंध येईल. तुम्ही असता तेव्हा जास्त, तुम्ही नसता तेव्हा कमी, असं काही नाही. सतत चालूच आहे.
तर काही आठवड्यांपूर्वी आम्ही तुम्हाला भक्ती साधना दिली, भक्तीचा मार्ग. भक्ती म्हणजे तेच, तुम्ही जसे आहात तसे. एखाद्या विशिष्ट व्यक्तीला पाहून तुम्ही अभिनय करत नाही.
Sadhguru, like this, somebody else, hmm.
सद्गुरू असं दुसरा असेल तर हा अभिनय आहे, हे चालणार नाही.
Just becoming like that.
त्या प्रकारे बनणं,
Becoming like that, not by training.
त्या प्रकारे बनणं प्रशिक्षणानं नाही, तर थोडं खोलवर जाऊन. तुम्ही जर पुरेसं खोल गेलात तर हे असंच आहे. जर तुम्ही वरवर जगत असाल तर अभिनय करावा लागेल. जसं दुसरा एखादा सांगतोय की चांगलं असण्याची पद्धत अशी आहे. चांगलं असण्याची कोणतीही पद्धत नाहीये.
There is a human way to be.
माणूस असण्याची एक पद्धत आहे. तुम्ही जर माणुसकीनी ओसंडून वाहत असाल तर दैवी गुणाला अवतरावंच लागेल, त्याला पर्याय नसेल. जर तुमची माणुसकी अडकलेली आहे
And you're trying to be good and good,
आणि तुम्ही चांगलं आणि चांगलं असण्याचा प्रयत्न करत आहात,
good is not going to work. Good is not good.
चांगलं असणं चांगलं नाहीये.